तर हेअरस्टाईल करायची अक्षूची चालली आहे का तर ना अक्षूचा आहे डान्स सहा वाजता, तर म्हणून हेअरस्टाईल करून. तर आंबाडा खरं तर घालायचा होता पण केस खूप कमी आहे त्यामुळे आंबाडा तिचा येतच नाही घालता. तर अजून दोघी आहेत तिच्याबरोबर, त्यांचं पण आवरायचं आहे तनुकडेच काम. तर त्या दोघी अजून आल्या नाहीत, म्हणलं अक्षूचं तोपर्यंत आवरूया, म्हणजे परत ते आले की त्यांचं आवरायला येते. तर तनू लागले हेअरस्टाईल करून नऊवारी साड्या नेसवणार आहे. ऊन बघा किती पडलं, कडक कसं ऊन पडलं. तर कपडे भांडी सगळी कामं माझी झाली. आणि अनुच बघा इथं नाचायचं चालू आहे, नाचून पडलं. तर अक्षू तयार झाले साडी नेसून, उभारून दाखव. तर मेकअप अजून व्हायचा आहे. तर नऊवारी साडी नऊवारी नेसले. अनुच अजून आवरलं नाही आणि पूजाचं पण आवरले, पूजान पण नेसले. निमा गेली आता बाहेर. तर भाजी सगळी भरून ठेवायची फ्रीजमध्ये, अजून ठेवली नाही. गहू आणले तर गहू पण ना त्यामध्ये गहू आणलेत, त्यामध्ये ज्वारी आणली. आणि आता वांग्याची ना रस्सा भाजी करायची. तर आज ग्रहण असल्यामुळे ना लवकर स्वयंपाक करायचा आहे, म्हणून मी आता लवकरच करणार आहे. आणि संध्याकाळी डान्स बघायला पण जायचं आहे ना, संध्याकाळी डान्स बघायला जायचं आहे आणि ग्रहण आहे त्यामुळे लवकरच जेवण पण करायचं आहे, म्हणून मी स्वयंपाक लवकर आवरायला लागली. पोरींचं तनू लागले आवरायला. आता मी स्वयंपाक पटकन आवरून घेते, परत भाजी ही वगैरे मला सगळं भरायचं आहे. तर निम्माला पण नेसवले बघा साडी तनूने, अजून मेकअप व्हायचा आहे. ते जांबाडा घालायचं चालू आहे. आणि अनु अक्षू आपलं अनुचं चाललंय खेळायचं आहे ना. गेरू आणि अनु खेळतात आहे ना. वांग्याची भाजी सरबरीत इथं फोडणी टाकली आहे मी.
तरी लवकरात लवकर सर्व लक्षात करायचं आहे.
तृतीय क्रमांक विभागात दिलेला आहे. रंगभरण स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक आठ आणि टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचं आहे. आणि पूजा कोकणे
कौतुक करायचं आहे. सौ चौगुले मॅडम यांनी ते बक्षीस देऊन चांडोले मॅडम यांनी बक्षीस देण्यासाठी यायचं आहे. वा वा, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. माहिती दिली. मंडळ मंडळाच्या वतीने विजेत्यांचे हार्दिक जमलेल्या मंडळाच्या सर्व लाडक्या कार्यकर्त्यांना विनंती आहे. हार्दिक अभिनंदन.
गजाश्वपती भूपती प्रजापती रत्न श्रीपती प्रधान वार्षित न्यायालंकार मंडित श्रेष्ठ श्रेष्ठ पारंगत राष्ट्रधीर धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
ना खूप काम त्यांना तू the less ना, एकटे एकटे वाटतंय बाप्पा, कोणच आमच्याशी खेळायचे ना, आई बाबा आमच्याशी बोलायचे ना, खूप काम त्यांना तू the less ना, एकटे एकटे वाटतंय बाप्पा, कोणच आमच्याशी खेळायचे ना.
धरती ऊपर दरिया, दरिया के ऊपर अंबर, अंबर के ऊपर चंदा, चंदा के ऊपर तारे. तेरे बस में है ये दुनिया सारी. सबसे प्यारी, सबसे न्यारी, तेरे बस में है ये दुनिया सारी. अपनी फ्रेंडशिप कितनी पक्की, कितनी सच्ची, कितनी अच्छी. अपनी फ्रेंडशिप कितनी पक्की, कितनी सच्ची, कितनी अच्छी, इसको सदा निभाना. ओ my friend Ganesha, तू रहना साथ हमेशा. ओ my friend Ganesha, तू रहना साथ हमेशा.
अभिनंदन करायचं आहे.
पाटलांचा बैल गाडा, लाखात नंबर एकचा, आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा, आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा, आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा.
परमाक्रमण याही वर्षी मंडळाची मिरवणूक मोठ्या थाटामाटामध्ये वाजत गाजत निघालेली आहे. फार कुठून माननीय माननीय श्री.
तर अक्षू बघा, अक्षूला दम निघाना, बक्षीस लागले खोलायला. तर आत्ता गणपती बाप्पाचं आपल्या विसर्जन झालं, खूप वाईट वाटायला लागलं. तर विसर्जन करून हा फटाके उडवले. तर आलो आणि हिला तीन बक्षिसं मिळालेत. हे कशाचं आहे?
ही दोन रांगोळी स्पर्धेची.
तर दोनशे रुपये मिळाले. रांगोळीत तिसरा नंबर आला. तर
नाही,
रांगोळीत ना अक्षूला तिसरा नंबर देवाजवळ ठेवा आता. आणि त्यात हे कशाचं आहे?
ही कशाची स्पर्धा आहे ती? हा, संगीत खुर्ची.
संगीत खुर्चीत पहिला नंबर आला.
काय त्यात
काय काय माहिती, बघे की.
काय बघू?
हा, खोल.
बाबा काय आहे?
थांब, उभं राह की बघ मग.
बाबा काय आहे?
काय कळना.
उघड की सगळं नीट खोल की.
छान आहे की.
काय
होय.
बाबा.
हा, तुला डबा दे. काजू बदाम असं ठेवायला छान मिळालेत की. एअर टाईट कंटेनर्स आहेत हे. तर दोन आहेत, तर छान मिळाले बक्षीस. तर हे संगीत खुर्चीच आहे आणि ग्रुपमध्ये डान्स होता ना, त्याला पण रकमेचंच बक्षीस मिळालं आहे की नाही? हा? आणि एक मिळाला होय. निघो ना थांब. तर आम्ही जेवण केलेलं होतं, माझा तर उपवास होता, मी तर सकाळी सोडलाय. तर ग्रहण लागायचंय नऊ नंतर काय खायचं नव्हतं म्हणून स्वयंपाक मी भाजी सगळं घेऊन भाजी आलेलं लगेचच ना स्वयंपाक केलेला होता आणि आम्ही सगळी त्यामुळे जेवूनच गेलो होतो. नऊ नंतर काय खायचं नाही आहे आपल्याला, ग्रहण आहे त्यामुळं. आणि माझा तर आहे उपवासच, त्यामुळे काय प्रश्न नाही. मी सकाळी सोडलाय, आता काय खाणार नाही आहे मी. आणि आता आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आणि डॉल्बी वगैरे सगळ्याला बंदी आहे, पोलीस पण होते आलेले आणि ते आपले जहाज पथकवाले, लेझिमवाले ते सगळे होते. बरं झालं, एक वेळ चांगलं झालं की डॉल्बीला बंदी दिल्यामुळं ना त्यांचे जो व्यवसाय जो सगळा बंद पडला होता तो त्यांचा चालू झाला. हे एका अर्थी खूप छान असं झालं. आणि डॉल्बीचा नाहीतर त्रासच होतो किती लहान मुलांना, वृद्ध लोकांना वगैरे किंवा हार्टचे जे पेशंट असतात त्यांना सुद्धा अटॅक वगैरे येतो त्या डॉल्बीच्या एकदम आवाजाने धडधड होतं असं. तर डॉल्बीला बंदी होती आणि त्यामुळे ना लवकर रात झालं, लवकर डान्स पण घेतले आणि नऊ सव्वा नऊला सगळं मिरवणूक म्हणजे निघाली आपल्या गणपती बाप्पाची.